नमस्कार. आकाश कोमातून बाहेर आल्यामुळे भूमी खूपच खुश असते. भूमी आकाशची खूप छान प्रकारे काळजी घेत असते आणि अशातच आता तिथे भूमीच्या मोबाईलवर संघर्षणचा कॉल आलेला असतो. भूमी पाहते तर संघर्षणचा कॉल आहे आणि ती आता विचार करत असते की निश्चितच आता हा त्या वचनाबद्दल बोलणार. आणि तेवढ्यात आकाश भूमीला इशाऱ्याने विचारत असतो, काय ग भूमी, काय झालं, तुला काही टेन्शन आहे का? त्यावर भूमी आता आकाशला म्हणत असते, टेन्शन अजिबात नाही, असं बोलून भूमीने वेळ मारून न्यायचा प्रयत्न केलेला असतो. आता इकडे संघर्षण स्वतःशी बोलत असतो, या भूमीची हिंमतच कशी झाली माझा फोन रिसीव्ह न करण्याची. आता मात्र हिला दाखवून द्यायलाच हवंय की मी तिच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. आणि अशातच आपण पाहतोय भूमी आता हॉस्पिटलच्या बाहेर येते आणि तिथून तिने आता संघर्षणला फोन केलेला असतो. संघर्षण फोन रिसीव्ह करतो आणि तो भूमी बोलायच्या आधीच बोलू लागतो, काय गं भूमी, तू चक्क माझा फोन रिसीव्ह केला नाहीस माझा? हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, प्लीज संघर्षण समजून घ्या, ज्या वेळेला तुमचा फोन आला होता ना त्यावेळेला मी आकाशच्या बाजूला होते. त्यावेळेला जर मी फोन उचलला असता, तुमच्याशी बोलायला सुरुवात केली असती तर मी काय बोलू शकले असते तुमच्याशी? विचार करा ना जरा. आकाश आत्ताच कोमातून बाहेर आला आहे, मला त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ द्यायचा नाहीये. त्यावर संघर्षण भूमीला म्हणत असतो, तुला तुझं वचन लक्षात आहे ना? त्यावर मात्र भूमी म्हणत असते, हो, मला फक्त दोन दिवस द्या. हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण म्हणत असतो, नाही, अजिबात नाही. आपलं काय ठरलं होतं, ज्या वेळेला आकाश कोमातून बाहेर येईल त्या क्षणापासून तू माझ्या घरी माझ्या मुलाची आई म्हणून राहायला येशील. त्यावर भूमी म्हणत असते, हो हो संघर्षण, मला माहिती आहे आणि मी त्यात कोणताच बदल करणार नाहीये. त्यावर आता संघर्षण म्हणत असतो, मग कधी? हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, थोडा वेळ मागितलाय मी तुमच्याकडे. संघर्षण म्हणत असतो, फार फार तर तुला मी एका दिवसाचा अवधी देतो, बघ काय तो विचार कर आणि मला कळव. त्यावर भूमी म्हणत असते, कळवायचं काहीच नाही, मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे. आता दुसऱ्या दिवशी भूमीला रिसीव्ह करण्यासाठी थेट संघर्षण महाजनांच्या घराबाहेर गाडी घेऊन पोहोचलेला असतो आणि खालून त्याने फोन केलेला असतो की भूमी लवकरात लवकर खाली ये, छान अशी तयार होऊन. हे वाक्य ऐकल्यावर भूमी आता रेग्युलर आपली साडी घालून आपली बाग घेऊन आपल्या मुलीसकट आता खाली येते. संघर्षणने दार उघडलेलं असतं तर समोर भूमीला पाहून संघर्षण स्वतःशी बोलत असतो, ही तर एकदम साध्या कपड्यात आली आहे, हिला तर मी छान तयार होऊन यायला सांगितलं होतं. त्यावर आता संघर्षण म्हणत असतो, भूमी अशा अवस्थेमध्ये तू माझ्या घरी येणार आहेस का? त्यावर आता भूमी म्हणत असते, तुम्ही विसरताय का, मी तुमच्या घरी तुमच्या मुलाची आई म्हणून येणार आहे, तुमची बायको म्हणून नाही.
आता भूमीचं हे बोलणं संघर्षणच्या जिव्हारी लागतं आणि संघर्षण बोलू लागतो, अगं कळतंय का तुला काय बोलतेस तू? जर तू माझ्या मुलाची आई होऊ शकतेस तर तू माझी बायको का नाही होऊ शकत? हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी म्हणत असते, आई मी कोणाची होऊ शकते पण बायको मी फक्त आकाशचीच राहणार. हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण आता खूपच चिडतो. तो लगेचच बोलत असतो, गाडीत बस. भूमी गाडीत बसते. संघर्षणने थेट आता भूमीसकट आपलं घर गाठलेलं असतं. संघर्षण भूमीसकट आपल्या घराच्या दाराजवळ पोहोचतो आणि त्याने दाराची बेल वाजवलेली असते. समोरून एका म्हातारीने दार उघडलेलं असतं. भूमी त्या म्हातारीला पाहून आश्चर्यचकित होते, कारण संघर्षणच्या घरी ही म्हातारी कोण? आणि अशातच आता थेट ती म्हातारी बोलू लागते, संघर्षण ही कोण? हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण बोलत असतो, ही माझ्या मुलाची आई, माझी दुसरी बायको. हे वाक्य ऐकल्यावर मात्र भूमी आता संघर्षणकडे चिडून पाहत असते आणि तेवढ्यात संघर्षणने डोळे वटारून भूमीला शांत करण्याचा इशारा केलेला असतो. आता भूमी तर काही बोलत नाही, पण समोर उभी असलेली म्हातारी ही तर संघर्षणची सासू असते, म्हणजे आकाशच्या गाडीखाली मेलेल्या त्या मुलीची आई असते. आणि ती लगेचच बोलत असते, संघर्षण डोकं फिरलंय का तुझं? तू या मुलीबरोबर लग्न कसं काय करू शकतोस? त्यावर मात्र संघर्षण म्हणत असतो, माझी मर्जी, माझी बायको आता या जगात नाहीये तर माझ्या मुलाला आई हवीच ना, त्यासाठी हा सगळा घाट घातलाय मी. हे वाक्य ऐकल्यावर संघर्षणची सासू बोलत असते, तू तुझ्या मुलासाठी आई नाही तर स्वतःसाठी एक मजा मस्ती करण्यासाठी बाई आणली आहेस, लक्षात ठेव. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट संघर्षण म्हणत असतो, तुम्हाला काय समजायचं ते समजा. त्यावर मात्र संघर्षणची सासू म्हणत असते, हे बघ संघर्षण, तुझा मुलगा काय आता लहान राहिलेला नाहीये, तो आमचाही नातू आहे, त्याला सांभाळण्यासाठी आम्ही नवरा बायको दोघं इथं राहत आहोत. तुला जर आमची अडचण होत असेल ना तर तसं सांग, आम्ही आमच्या नातवाला घेऊन आमच्या गावी निघून जाऊ. त्यावर संघर्षण म्हणत असतो, तुमची तर अडचण होतेच मला, पण माझ्या मुलाला कुठेही नेण्याची हिंमत करू नका, तो माझा मुलगा आहे. त्यावर आता थेट संघर्षण आतमध्ये निघून जातो. आता समोर असलेल्या भूमीला थेट संघर्षणची सासू म्हणत असते, पोरी मला माहिती आहे या संघर्षणने नक्कीच तुला कोणत्या ना कोणत्या दबावाखाली हे सगळं करायला भाग पाडलं असेल, कारण याला मी चांगलंच ओळखतो. याने आमच्या मुलीला कधीच सुख मिळवून दिलं नाही. हा कसा आहे ना याची सगळी स्टोरी तुला मी सांगणार आहे, पण तुला हेही सांगते की तुला आत्ताच्या आत्ता मी तुझ्या नवऱ्याकडे नेऊन सोडणार आहे, कारण हा संघर्षण एक नंबरचा नालायक माणूस आहे.
त्यावर भूमी म्हणत असते, काकू माफ करा मला, पण मला तुमचं ऐकता येणार नाहीये. या संघर्षाने माझ्यावर खूप मोठे उपकार केले आहेत. त्याच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबूनच मला त्याचं सगळं ऐकावं लागत आहे. त्यावर आता संघर्षांची सासू म्हणत असते, अगं काही गरज नाहीये याच्या उपकाराखाली दबून राहायची, हा असाच अनेकांना अडकवण्याचा प्रयत्न करतो. त्यावर भूमी म्हणत असते, माझ्या नवऱ्याला याच संघर्षाने कोमातून बाहेर आणलं आहे आणि त्यांचे हे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. त्यावर आता ती संघर्षांची सासू म्हणत असते, तुला त्याचे उपकार मानायची काय गरज आहे, पेशाने तर तो डॉक्टर आहे, त्याचं कामच आहे. तेवढ्यात मागून संघर्षण आवाज देऊन म्हणत असतो, भूमी आत्ताच्या आता बेडरूममध्ये ये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र भूमी चांगलीच चक्रावते, हा मला चक्क बेडरूममध्ये बोलवतोय. आणि तेवढ्यात संघर्षांची सासू म्हणत असते, तू तुझ्या मुलासाठी आई आणली आहेस ना, मग तुला ती बेडरूममध्ये का हवी आहे? त्यावर आता संघर्षण म्हणत असतो, मी तुम्हाला नाही भूमीला बोलवतोय, जी माझ्या मुलाची आई म्हणजेच माझी सुद्धा बायको लागणार. त्यावर भूमी लगेचच बोलू लागते, संघर्षण हा गैरसमज दूर कर, मी तुझी बायको होऊच शकत नाही, कारण मी बायको माझ्या आकाशचीच राहणार आहे, मी फक्त तुझ्या मुलाची आई म्हणून आली आहे, बघ काय तो विचार कर. असं बोलून आता भूमीने संघर्षणला एक वेगळी रटाळी दिलेली असते. इकडे आपण पाहतोय आता आकाश भूमीला फोन करत असतो, पण भूमी काही केल्या आकाशचा फोन रिसीव्ह करू शक शकत नसते. आकाश विचारात पडतो, नक्की काय झालंय. आता इकडे रागिणीला कळून चुकलेलं असतं की भूमी कुठेतरी बॅग भरून निघून गेली आहे, पण नेमकी कुठे गेली याचा तिला काहीच पत्ता नसतो. आणि अशातच आता रागिणीने आपल्या माणसांना कामाला लावलेलं असतं की भूमी नावाची ही जी आपल्या आयुष्यातील काटेगिरी चेटकीण आहे ती कुठे गेली ती शोधा. रागिणीची माणसं आता चहूबाजूनी भूमीचा शोध घेत असतात. आता भूमीलाही आकाशची काळजी वाटत असते, त्यामुळे ती संघर्षणला म्हणत असते, संघर्षण मला आकाशला जाऊन भेटायचं आहे. त्यावर आता संघर्षण म्हणत असतो, तू विसरतेस का, आता तू आकाशची नाही तर माझी बायको आहेस. त्यावर आता भूमी म्हणत असते, अरे संघर्षण डोक्यावर पडलास का तू, ठरल्याप्रमाणे मी तुझ्या मुलाची आई म्हणून आली आहे, तुझी बायको म्हणून नाही. कारण जर तू मला आधी सांगितलं असतंस ना की तुझी बायको व्हायचं आहे तर मी तुला कधीच हो म्हटलं नसतं. त्यावर संघर्षण म्हणत असतो, ते सगळं गेलं तेल लावत. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच आकाश या संघर्षणला पुरून उरेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.